शेतकरी मित्रांनो, आज आपल्या द्राक्ष बागेचा पंचवीसावा दिवस. आज आपल्याला टेक्नो कॅल्शियम एम जी व त्यामध्ये आपल्याला झिंक घ्यायचे आहे. मित्रांनो, टेक्नो कॅल्शियम एम जीमध्ये आपल्याला कॅल्शियम आणि मॅग्नेशियम ऑक्साईड स्वरूपात बघावयास मिळतात. व मित्रांनो, हे द्राक्ष बागेमध्ये फ्लावरिंग काळामध्ये फुलगळ थांबवण्याचे काम करत असते. व मित्रांनो, घडाची व काडीची मजबूती वाढवण्यास मदत करते. पानाची हरितद्रव्य निर्मिती सुधारण्याचे काम करत असते. वेलीची वाढ सुधारते. पान, खोड, घडाची संतुलितता टिकून ठेवण्याचे काम करते. यामध्ये मॅग्नेशियम असल्यामुळे पाने हे हिरवी ठेवण्यास मदत करत असते. व मित्रांनो, यामध्ये अजून आपल्याला झिंक घ्यायचे आहे. झिंकमध्ये आपल्याला चिलेटेड कॅल्शियम नऊ पर्सेंट बघावयास मिळते. व मित्रांनो, द्राक्षबागेच्या काड्यांमध्ये व पानांमध्ये कॅल्शियमची कमी भरून काढण्याचे हे काम करत असते. मित्रांनो, हे फळाची मजबूती टिकून ठेवण्यास मदत करते. पान व खोडाची वाढ सुधारते. टेक्नो कॅल्शियम एम जीचे प्रमाण आपल्याला दोनशे लिटर पाण्यासाठी पाचशे एम एल घ्यायचे आहे व याची मार्केटमध्ये किंमत आपल्याला एक लिटरची नऊशे ते हजार रुपयापर्यंत बघावयास मिळते. व मित्रांनो, झिंकचे प्रमाण दोनशे लिटर पाण्यासाठी शंभर ग्रॅम घ्यायचे आहे. व मित्रांनो, याची पाचशे ग्रॅमची किंमत आपल्याला मार्केटमध्ये पाचशे रुपयापर्यंत बघावयास मिळते. नमस्कार मित्रांनो, अशीच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, फॉलो करा.